खूप दिवसापासून आम्हाला रायगड जिल्ह्यात असलेल्या एका प्रसिद्ध मंदिराला भेट देण्याची मनोमन इच्छा होती. नोव्हेंबर तेवीस मध्ये तो योग जुळून आला. ते मंदिर म्हणजे श्री क्षेत्र पंचायतन मंदिर, NADHAL, खालापूर. जी एम म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्टने बांधलेले हे सुंदर पंचायतन मंदिर निसर्गाच्या कुशीत वसलेले आहे. इर्शाळगडाची या मंदिराच्या पाठी इर्शाळगडाची डोंगराची रांग आहे. या मंदिरामध्ये तुम्हाला साईबाबांचं मंदिर दिसतं, नंतर गणेश मंदिर आहे, त्याच्यानंतर महादेवाचं मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे आणि भवानी देवीचं मंदिर पण आहे. मंदिरामधील मूर्त्या खूपच सुबक आहेत आणि आजूबाजूचे वातावरण, निसर्ग मन प्रसन्न करून ठेवणारा आहे. हे पंचायतन मंदिर सकाळी सात वाजता आणि रात्री दहा वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं असतं. इथे टॉयलेटची, कार पार्किंगची, चहा पाण्याची खूप चांगली व्यवस्था आहे. दिवसाच्या प्रकाशामध्ये हे मंदिर पाहणं म्हणजे एक वेगळं वेगळी अनुभूती आहे आणि रात्री लाईटीच्या प्रकाशामध्ये पाहण्याची एक वेगळी मजा आहे. त्यामुळे दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्ही जरूर पहा.